गोरसा कुरळ्या केसांचा रवी पंचवीसेक वर्षांचा होता. त्याची आईही गोरीगोमटी गोऱ्या चेहऱ्याची होती. कपाळावर भलंमोठं कुंकू लावायची. तिचं विशेष म्हणजे अगदी टापटीप राहायचे. चापूनचुपून नेसलेली साडी, त्याच्यावर अगदी शंभर टक्के मॅचिंग रंगाचा ब्लाऊज. यामुळे ती ओळखीच्या व्यतिरिक्त आजूबाजूच्या चार पाच कॉलनीतही ओळखीची होती. रवीचं लग्न ठरलं. रवीचे मित्रमंडळ खूप होते. पूर्ण बिल्डिंगला लाईटीच्या तोरणाने सजवलं होतं. बिल्डिंगमधल्या बायकांना बांगड्या भरण्यासाठी खास कासार बोलावला होता. बिल्डिंगच्या भोवतालच्या जागेत मोठा मंडप उभारला होता. जागाही छान ऐसपैस होती. बिल्डिंगमधले सारेजण घरचं कार्य असल्यासारखं वावरत होती. आदल्या रात्री हळदीचे जेव जेवण होतं. जेवणात दोन्हीही शाकाहारी, मांसाहारी बेत होते. शाकाहारी थाळीत व्हेज पुलाव, बासुंदी, पुरी तर मांसाहारी थाळीत वजिरी, मटण, वडे असे सगळ्यांच्या आवडीचा बेत होता. रवीची आईही छान नटली थटली होती. मुलीचे आई वडील दोघं जोडीने पाहुण्यांना पोटभर जेवण्याचा आग्रह करत होते. त्या रात्री रवी व रवीचे मित्रमंडळ अगदी बेभान होऊन नाचले. अखेर यार की शादी जो थी. मैत्रिणीही मस्त शरारा वगैरे घालून मुरडत होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे पाहुणे मंडळी, बिल्डिंगमधले रहिवासी पहाटे लवकर आवरून मंगल कार्यालयात गेले. वधूकडच्या मंडळींची व्यवस्था कार्यालयातच केली होती. ती लोकं आदल्या दिवशी सकाळ संध्याकाळी आली होती व पहाटे सकाळी आवरून तयार झाली होती. बारा वाजून पाच मिनिटांनी लग्न लागले. रवीच्या आईला थोडे अस्वस्थ वाटत होते. तिला जरा पंख्याखाली बसून पाणी वगैरे दिल्यावर ती सावध झाली व पुन्हा कामाला लागली. लग्नाला आलेल्या सुवासिनींच्या ओट्या भरणं, त्यांचा मानपान करणं अशी बरीच कामं होती. चार वाजता वधूने तिच्या माहेरच्यांना निरोप दिला व वरात घराकडे चालू लागली. रवी व रेवाला मोगऱ्याच्या फुलांनी सजवलेल्या रथात बसवले होते. वाजंत्री, वरातीत नाचणार उत्साही मित्रमंडळ यांनी वरातीला रंगत आणली होती. सूर्य आग ओकत होता, पण कुणाला त्याचे भान नव्हते. थंडपीत ठराविक अंतरावर फटाके वाजवत वरात चालली होती. वरात बिल्डिंगच्या जवळ आली तसे बिल्डिंगमधल्या बायकांनीही मन भरून नाचून घेतले. कुणी कुणी फुगड्याही घातल्या.
र रेवाने मापटं ओलांडले व सासरच्या घरात प्रवेश केला. नातेवाईकांच्या अग्रस्थव नाव घेऊन झाले. रवी व रेवा दोघांनीही रवीच्या आईने जोडीने जेवायला बसवले. साधं जेवण, वरण भात, मेथकूट, लिंबाची फोड, बटाट्याची भाजी. रवी व रेवा दोघांनीही रुचकर लागत होतं. करवल्यांच्या अग्रस्थ एकमेकांना घासही भरवण्यात आले. माहेर सोडून आले आल्यामुळे रेवाचा चेहरा अगदी उतरला होता. रवीच्या आईने तिला केसांवरून हात फिरवला. तिला जवळ घेतले तेव्हा रेवा उसुमुसू लागली. रवीची आई म्हणाली, शहाणी ना रेवा, मग असं मुळूमुळू रडायचं नाही. तू असं रडत राहिलीस तर तिकडे तुझ्या आईबाबांना कसं करमणार? रवीच्या मावशी काकीसोबत रवीच्या आईने घरातलं सारं आवरलं. रेवाला रवीच्या आत्तेबहिणीजवळ आतरून घालून दिलं. फार दमल्यामुळे रेवाचा लगेच डोळा लागला. साधारण अडीच वाजले असतील. रवीच्या आईला कसं तरी होत होत होऊ लागलं. तिच्या छातीत दुखू लागलं. तिने आजूबाजूंना साद घातली. रवीचे बाबा पटकन जागे झाले. रवीला उठवलं. रवीच्या आईला खूप घाम फुटला होता. रवीने लगेच रुग्णवाहिनीला फोन लावला. रुग्णवाहिका बिल्डिंगच्या दारात उभी राहिली. तसं र रवी व रवीच्या बाबांनी दोघांनीही तिच्या दोन्ही खांद्यांना धरून तिला जिन्यातून खाली नेऊ लागले. एक जिना उतरला असेल तर दुसरा जिना उतरत असताना रवीची आई धाडकन खाली बसली. रवी आई आई हाक मारू लागला, पण सगळं संपलं होतं. आनंदाच्या वातावरणात क्षणात दुःखात बदलून गेलं. लग्नावरून आपापल्या घरी निघालेले पाहुणे सोयरे परत रवीच्या घरी आले. जे झालं ते अखेरीस झालं. रवीची आई पंचत्वात विलीन झाली. रवी सैरभैर झाला. रवी खूप रडत होता. त्याचे मित्र रवीला धीर देत होते. एकमेकांना सांभाळा सांगत होते. रेवाचे माहेर सोडले दुःख खूप झाले होते. कारण हे सासूविहिरीचे दुःख तिच्यापुढे अ वासून उभं होतं. काही जण तिला धीर देत होत्या तर काही विक्षिप्त बायका मात्र आपापसात खूप कुसपुस होत करत होत्या. आत्तापर्यंत अगदी धडधाकट होती रवीची आई. असं अचानक काय झालं? पायगुण वगैरे म्हणतात तसं नाही तर नाही ना? रेवाच्या कानावर हे शब्द गेले तसे तिला अगदी ओबळून पडल्यासारखं झालं. तिचे जेवण खा खाणंही बंद झाले. रवीचे बाबा थोडे सावधानच होते. सुनेची घालमेल त्यांना जाणवली. ते अगदी रवीच्या आईप्रमाणे रेवाच्या शेजारी जाऊन बसले. तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाले, रेवा बेटा, झालं ते झालं. त्यात आपला कुणाचाही काहीही दोष नव्हता. लोक दहा तोंडांनी बोलणारच. त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं. तुझा पायगुण खरंच शुभ आहे. या घरात यापुढे तुझ्या पावलांनी सगळं शुभ होणार याचा मला विश्वास आहे बाळा.
त्या दिवसापासून रेवाने संसाराची दोरी तिच्या खांद्यावर घेतली. आला गेला पै पाहुणा, रवी, रवीचे वडील सगळ्यांना मायेने करू लागले. रेवाच्या प्रेमळ वागण्याने ते घर लवकरच दुःखातून सावरले. रेवाच्या पोटी कन्यारत्न जन्माला आले. तिच्या हनुवटीवरही रवीच्या आईच्या हनुवटीवर जसा तीळ होता तसाच होता. रवीच्या बाबांनी नातीकडे पाहिले, तिला उचलून घेतले. पत्नीच्या फोटोकडे नेत म्हणाले, सुनेचा पायगुण तुझ्या मला सोडून गेलेली तू नातीच्या रूपात परत आलीस. हो, धन्यवाद. आजची कथा कशी वाटली नक्की सांगा. सबस्क्राईब करा. Thank you.